Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यस्तरीय ज्युनियर लगोरी स्पर्धेत रायगड जिल्ह्याचा डंका. मुले आणि मुलींच्या गटात रायगडने पटकावले अजिंक्यपद. प्राचीन आणि स्वदेशी खेळ महालगोरी असोसिएशनच्या वतीने तसेच प्राचीन आणि स्वदेशी खेळ भारतीय लगोरी फेडरेशनच्या मान्यतेने आयोजित पहिली राज्यस्तरीय ज्युनियर लगोरी अजिंक्य पद स्पर्धा नुकतीच Christ Academy School and Junior College, Koparkhairane, Navi Mumbai येथे अत्यंत उत्साही वातावरणात यशस्वीरित्या पार पडली. या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेना संपर्क प्रमुख कराड पाटणा व नवी मुंबई महिला जिल्हा प्रमुख माननीय शीतल सूर्यकांत कचरे तसेच जिल्हा प्रमुख महिला आघाडी नवी मुंबई व नगरसेविका दमयंती बबन शेठ आचरे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय संतोष गुरव यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यानंतर औपचारिकरित्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लगोरी फोडून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महालगोरी असोसिएशनचे डायरेक्टर भरत प्रल्हाद गुरव, असोसिएशनचे सचिव वैभव शिंदे, मुंबई जिल्हा लगोरी संघटनेचे सचिव राकेश शेटे तसेच अन्य मान्यवर पदाधिकारी, खेळाडू व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत 12 जिल्ह्यातील एकूण 210 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेची सुरुवात खेळाडूंनी मान्यवरांना मानवंदना देऊन आणि स्वर्गीय संतोष गुरव यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी शीतल कचरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की स्वर्गीय संतोष गुरव यांनी मागील वर्षी याच ठिकाणी राज्यस्तरीय भव्य स्पर्धा आयोजित केली होती. दुर्दैवाने मी उपस्थित राहू शकले नाही, मात्र आज महालगोरी संघटना जी कामगिरी करत आहे ती खरोखर गौरवास्पद आहे. संगणकीय युगात तरुणाई खेळाकडे पाठ फिरवत आहे, ही चिंताजनक बाब. मात्र लगोरीसारख्या पारंपरिक खेळाला नवसंजीवनी देण्याचे काम या संघटनेमार्फत केले जात आहे, ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. लगोरी खेळाच्या प्रचारासाठी प्रसारासाठी महाराष्ट्रातील लगोरीचे जनक क्रीडारत्न स्वर्गीय संतोष गुरव यांनी तन मन धन पूर्ण अर्पण करून प्रसार केल्यामुळे भारतातील सर्व राज्यासह जगभरातील 30 देशामध्ये आज तो मोठ्या प्रमाणात खेळला जात असून त्याचे हे कार्य संपूर्ण भारतासाठी अभिमानास्पद असल्याचे अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून अधोरेखित केले. 3 दिवस चाललेल्या या स्पर्धेचा अंतिम निकाल पुढील प्रमाणे: ज्युनियर गट मुले प्रथम क्रमांक रायगड, द्वितीय क्रमांक नांदेड, तृतीय क्रमांक ठाणे आणि कोल्हापूर सहविजेते. ज्युनियर गट मुली प्रथम क्रमांक रायगड, द्वितीय क्रमांक ठाणे, तृतीय क्रमांक पुणे आणि मुंबई सहविजेते. टार्गेट लगोरी मुले प्रथम क्रमांक पुणे, द्वितीय क्रमांक बीड, तृतीय क्रमांक मुंबई आणि नाशिक. टार्गेट लगोरी मुली प्रथम क्रमांक मुंबई, द्वितीय क्रमांक पुणे. मिक्स डबल गट प्रथम क्रमांक मुंबई उपनगर जिल्हा. बक्षीस वितरण समारंभ शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त संदीप गुरव, ठाणे जिल्हा लगोरी संघटनेचे सचिव वैभव शिंदे, भारतीय लगोरी महासंघाचे पदाधिकारी विजय लोणारी, बीड जिल्हा लगोरी संघटनेचे सचिव प्रसाद साहू, नांदेड जिल्हा लगोरी संघटनेचे मोहम्मद अत्तर अहमद आणि शहीद उल्लाह, पुणे जिल्हा लगोरी संघटनेचे सचिव राजीव गोसावी, महालगोरी असोसिएशनचे डायरेक्टर भरत गुरव, कोल्हापूरचे दीपक सुतार, मुंबई उपनगरचे रजाक सर, सुवर्णा जोशी आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या स्पर्धेसाठी पंच म्हणून महत्वाचे कार्य करणारे किरण सावंत, विजय लोणारी, प्रणव डोके, सुधीर नाझरे, राकेश राज बिरगावले, हर्ष सिद्धी गुरव यांनी पंच म्हणून उत्कृष्ट जबाबदारी पार पडली. ही स्पर्धा केवळ एक क्रीडा स्पर्धा नसून पारंपरिक खेळाची संस्कृती टिकवून ठेवणारा एक सामाजिक उपक्रम होता. रायगड जिल्ह्याने दोन्ही गटात बाजी मारत आपली चुणूक सिद्ध केली. या स्पर्धेतून निवडलेल्या महाराष्ट्राचा संघ दिनांक 22 ते 24 ऑगस्ट रोजी चिपळूण सावर्डे येथे होणाऱ्या 9व्या ज्युनियर राष्ट्रीय लगोरी अजिंक्य स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करतील. न्यूज चॅनल नेटवर्क सह.